ज्येष्ठ नेते म्हणून काय विचार करतात?
त्या त्या खरं म्हणजे काँग्रेस हा पक्ष 150-200 वर्षाचा पक्ष आहे. वाड्या वस्तीवर पोचलेला आहे तो. अनेक अप्स अँड डाऊन्स काँग्रेसनं पाहिलेले आहेत. इंदिराजींनी सुद्धा पराभव पचवलेला आहे आणि पुन्हा सुद्धा लोकांनी काँग्रेसला, तसं काँग्रेसनं हा प्रयोग केला आहे. काय काय फीलगुड होते काँग्रेस लोक पाहतील.
पण मग PatangraoKadamांनी असंच करायला हवं होतं का गेले 10-20 वर्षामध्ये, की काहीतरी सांगायचं होतं आणि पद मिळवायचं होतं? ते नाही केलं म्हणून आज Patangrao कदमांना बाय द्यावे लागतात आणि जे बाहेरून आलेले त्यांना प्रचार समिती प्रमुख पद मिळतंय.
मी सांगितलं, मी ज्या ज्या परिस्थितीत ज्या विचारानं पक्षामध्ये आलो की काहीतरी मिळालंच पाहिजे असं नाही. मेन मी सहकारातमध्ये काम केलं, कोऑपरेटिव्ह बँक काढली, भांडार काढलं, एक स्पिनिंग मिल काढली, सूतगिरणी काढली, त्याच्यानंतर साखर कारखाने काढले, खरेदी विक्री संघ काढले. हे सहकारामध्ये काम केलं, औद्योगिकदृष्ट्या काम केलं, शिक्षणात काम केलं, मुलींच्यासाठी काम केलं, मुलींचं कॉलेज, मुलींचं हायस्कूल, मुलींचं ITI
तुमच्यासारखी वृत्ती कमी होते?
नाही, हे सगळं तुम्ही केलं, पण श्रेष्ठींना जे घाबरवता आलं पाहिजे ते तुम्हाला आलं नाही, असं त्याला विचारायचं.
नाही आलं, हे त्यांचं खरं आहे. या पद्धतीने दमदाटी देणं, त्यानंतर मी आता बाहेर निघालो, माझा राजीनामा घ्या, असं कधी केलं नाही.
मग तसं करायला पाहिजे होतं का?
असं करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि ज्या वेळा सृष्टी अडचणीत असतात त्यावेळा तर बिलकुल असं करता कामा नये.